अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, ज्यावेळेस तुमच्याकडे कोणी मदत मागत असेल तर शक्य असेल तर नक्की मदत करा, कारण जेव्हा आपल्याला गरज लागेल तेव्हा स्वामी कुठलाही विचार न करता आपल्या मदतीसाठी कोणाला तरी पाठवतील. बाळांनो, दुसऱ्यावर वेळ आली आहे तर आपल्यावर का येणार नाही? म्हणून जास्त स्वार्थी बनू नका. ज्या गोष्टीचा तुम्ही कधी विचार देखील केला नव्हता ती गोष्ट तुमच्यापर्यंत स्वामी पोहोचवतील. ज्यावेळेस कोणी दिसत नाही त्यावेळेस स्वामी दिसतात. त्यावेळेस सर्वजण साथ सोडतात त्यावेळेस आपली साथ फक्त स्वामी देतात. ज्यावेळेस सर्वजण आपला विश्वास तोडतात त्यावेळेस फक्त आपल्या अपेक्षा स्वामीच पूर्ण करतात. म्हणून बाळांनो, कोणी तुमची साथ देऊ अगर न देऊ, स्वामी कायम तुमची साथ देतील. तुमचा परमेश्वरावर प्रचंड विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. ज्या गोष्टीचा तुम्ही मनापासून विचार करत आहात, ज्या गोष्टींसाठी तुम्ही रडत आहात, ती गोष्ट तुम्हाला नक्की मिळेल. जेव्हा सर्वजण तुमच्याकडे पाठ फिरवतात त्यावेळेस फक्त स्वामी तुमच्यासाठी उपस्थित असतात. ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की मी एकटा पडलो आहे त्यावेळेस मनात फक्त श्री स्वामी समर्थ म्हणून बघा, तुमचा एकटेपणा दूर होईल. कारण तुम्हाला स्वामी असा अनुभव देतील त्याचा कधी तुम्ही विचार देखील केला नव्हता. जिकडे तिकडे फक्त तुम्हाला स्वामीच दिसतील. जेव्हा तुम्ही स्वामींचे भक्त व्हायला आपोआप तुमच्या वाईट सवयी बंद कराल. बाळांनो, सर्व आयुष्य आपल्या हातात आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या चुका झाल्या त्यांचं प्रायश्चित्त करा आणि पुन्हा नव्याने कामाला लागा. ज्यांचा देवावर प्रचंड विश्वास आहे त्यांनी कृपया हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा संदेश ऐकला नाही तरी चालेल, कारण आपण कोणालाही बळजबरी करत नाही. देवाची सेवा करण्यासाठी बळजबरी करावी लागत नाही. देवाची सेवा आपोआप घडत असते. आपोआप देवाकडे लोक आकर्षित होतात. म्हणून कोणीही देवाची सेवा करण्यासाठी बळजबरी करू शकत नाही. ज्यांच्याकडे आपण एवढे अमूल्य वेळ देत असतो, ज्यांच्यासाठी आपण अर्ध्या रात्री पळत गेलो, आज तेच आपल्यासाठी येणार नाहीत. कारण बाळांनो, एकदा माणसाची गरज सरली की माणूस सर्व उपकार विसरतो. म्हणून त्यांचीच संगत धरा जे तुमच्यासाठी कामी पडतील. अशांची संगत कधीच धरू नका जे फक्त तुम्हाला कामापुरते विचारतील.
बाळांनो, कधी कधी आपण पैशाच्या मोहामध्ये चांगली नाती तोडतो. लक्षात घ्या, पैशापेक्षा नाती जास्त महत्त्वाची आहेत. कारण ज्यावेळेस पैसा कामी येणार नाही त्यावेळेस फक्त आपली जवळची माणसे कामी येतील. ईश्वर सांगतात म्हणजे यामध्ये नक्कीच काहीतरी रहस्य दडलेले असेल. आणि जर याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर कोणाला तरी निस्वार्थपणे प्रेम करून बघा. तुम्हाला याची जाणीव होईल की ती व्यक्ती आपल्यासाठी नेहमी उपस्थित असेल. कधी कधी देवही अशा व्यक्तीला आपल्या आयुष्यात पाठवतात ज्या व्यक्तींची आपल्याला खूप गरज आहे. परमेश्वराला तुमची प्रत्येक अडचण माहीत आहे. अडचणींना सांगू नका की माझ्या अडचणी किती मोठ्या आहेत, आपले परमेश्वर किती मोठे आहेत हे अडचणींना सांगा. अडचणी येतात जातात, संकटे येतात जातात, परंतु परमेश्वर आहेत तेथेच असतात. म्हणून परमेश्वराला सर्व माहीत आहे. ते तिन्ही लोकाचे मालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना आपण काही सांगायची गरज नाही. निस्वार्थपणे देवाची भक्ती करत राहा, परमेश्वरावर प्रेम करत राहा, त्यांनी सांगितलेला मार्ग निवडा. ज्यावेळेस तुम्हाला असे वाटते की तुम्ही देवाच्या खूप जवळ आहात त्यावेळेस देवही तुम्हाला साक्षात्कार दाखवतील. एक मोठा असा चमत्कार तुमच्या आयुष्यात करतील की तुमचे सर्व दुःख जळून जाईल, वाईट दिवस जळून जातील, दुःख, कर्ज, गरिबी सर्व जळून जाईल. बाळांनो, देवाचा चमत्कार घडण्यासाठी फक्त काही क्षण लागतील, परंतु तो चमत्कार घडवून आणण्यासाठी आपले अहोरात्र केलेले प्रयत्नच कामी येतील. म्हणून कुठलीही गोष्ट लगेच घडत नाही, त्यासाठी आपल्याला त्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे लागतात. आणि आजकाल हेच झाले आहे की आपल्याला प्रयत्न करण्यासाठी जरा आळस येतोय. बाळांनो, जीवनात आळस बाळगू नका, राग नियंत्रित ठेवा. जीवनात जे घडेल ते चांगल्यासाठीच घडेल यावर विश्वास ठेवा. ज्यांना ज्यांना परमेश्वराचा अनुभव आला आहे त्यांना एकदा विचारून बघा. जे मरणाच्या दारातून मागे आले त्यांच्यासाठी परमेश्वर किती महत्त्वाचे आहेत हे त्यांना विचारा. जेव्हा कोणीच आपलं नसतं तेव्हा ना फक्त परमेश्वर आपले असतात आणि परमेश्वरांना आठवण करत राहिले पाहिजे. भक्तांना परमेश्वराची गरज तेव्हा जास्त लागते जेव्हा त्यांच्याकडे दुःख जाणण्यासाठी कोणीच नसतं, जेव्हा त्यांची साथ देण्यासाठी कोणीच नसतं, तेव्हा त्यांना परमेश्वराची साथ हवी असते. बाळांनो, आपल्या जीवनात असलेले आपली प्रेमाची माणसे आपल्याला भगवंतानेच पाठवलेली आहेत.
आपण त्यातच आपला परमेश्वर शोधायला हवा. पण आपलं काय चुकतं? आपण त्या व्यक्तींनाच आपल्यापासून लांब करतो आणि आपल्या परमेश्वराला लांब केल्यासारखं ते होत असतं. म्हणजे व्यक्तींचे तुमच्यावर खरोखरच प्रेम आहे, जे तुमच्यासाठी खूप कष्ट करतात, मेहनत करतात, त्यांना कधीच चुकीची वागणूक देऊ नका. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडत आहे, त्यावेळेस परमेश्वराला धन्यवाद नक्की द्या. आपण चांगले दिवस आले की परमेश्वराला विसरतो आणि वाईट दिवस आले की मग परमेश्वराकडे प्रार्थना करतो. चांगले दिवस दिसू द्या, आपले चांगले दिवस असू द्या किंवा वाईट दिवस असू द्या, परमेश्वराची प्रार्थना कधीच सोडू नका. तुम्हाला हे सर्व ज्ञान फक्त देवाकडूनच मिळते. तुम्हाला हे सर्व सांगणारे या जगात देव सोडून दुसरे कोणीच नाही. म्हणून निस्वार्थपणे डोळे झाकून देवावर प्रेम करायला शिका. कधीच तुमच्या अपेक्षा तुटणार नाहीत, अपेक्षेचा भंग होणार नाही. ज्या काळात तुम्हाला खूप त्रास झाला त्या काळात तो त्रास फक्त तुमच्या देवाने कमी केला आहे. तुमचे अजूनही दिवस वाईट असते, परंतु परमेश्वरामुळे तुम्हाला काहीतरी सकारात्मक मिळाले आहे हे कधीच विसरू नका. चांगल्या गोष्टी शोधायला शिका. तुम्ही फक्त वाईट गोष्टी बघत आहात, परंतु चांगल्या गोष्टी कोणीच बघत नाही. जीवनात जे चांगलं आहे ते एकदा विचार करून बघा की देवाने आपल्या आयुष्यात काय काय चांगले केले आहे. जे वाईट होतं ते देखील तुमच्यासाठी काहीतरी चांगल्या निर्णयासाठीच होत असतं, परंतु तेही आपल्याला समजत नाही. एखादी वाईट गोष्ट जर तुमच्या जीवनात झाली ना, तर त्यामागे काहीतरी चांगले हेतू असतील हे तुम्ही कधीच समजून घेणार नाही. म्हणून बाळांनो, ज्ञानियांसाठी आवश्यक आहे की देवाचे निर्णय समजून घ्यावेत. देव काय करतात, कशा प्रकारे निर्णय घेतात हे तुम्हाला समजायला हवं. हे सर्व समजण्यासाठी चांगल्या ज्ञानाची गरज आहे. भगवंत तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करतात. भगवंत तुमच्यासाठी नेहमी उपस्थित असतात, तुमच्या मदतीसाठी तत्पर असतात. देवाने पाठवलेले त्यांचे देवासारखी माणसे आपल्याला नेहमीच सोबत असतात. म्हणून त्यांना ओळखायला शिका. देवाने पाठवलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आदर करा. जे आपल्यावर प्रेम करतात, आपली नेहमी मदत करतात, आपल्या वाईट काळात नेहमी साथ देतात, ती देवानेच पाठवलेली माणसे असतात. म्हणून अशा व्यक्तींना कधीच दुखावू नका किंवा त्यांना आपल्या आयुष्यातून लांब करू नका. जे होईल ते सर्व काही तुमच्या चांगल्यासाठीच होईल. फक्त विश्वास ठेवा. आजचा हा सुंदर संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद.
तुमच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडवणारा आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असल्यास संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवून तुमच्या मुलांना प्रगतीच्या नवीन दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. धन्यवाद.